हल्ली अशा काही घटना घडत आहे की महिलांची सेफ्टी हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. यातच तुम्हाला स्त्रियांच्या खास डिजिटल सेफ्टी किटबद्दल माहिती आहे का? नाही ना? चला जाणून घेऊया. तर पहिलं म्हणजे हिम्मत प्लस. हिम्मत प्लस दिल्ली पोलिसांनी सुरू केलेलं एक ॲप आहे, जे नियंत्रण कक्षाला तुमच्या लोकेशनची माहिती देतं. दुसरं म्हणजे 112 इंडिया. 112 इंडिया हे भारत सरकारने लॉन्च केलेलं एक ॲप आहे, जे 24 तास आपत्कालीन सहाय्य प्रदान करतं आणि तुम्हाला स्थानिक स्वयंसेवकांशी जोडतं. तिसरं म्हणजे शेरोज ॲप. शेरोज हे ॲप विनामूल्य कायदेशीर सल्ला, आरोग्य सेवा आणि हेल्पलाईन ऑफर करतं. चौथं म्हणजे माय सेफ्टी पिन. या ॲपमध्ये GPS tracking, आपत्कालीन संपर्क, सर्वात सुरक्षित मार्ग कोणता आणि जोखमीच्या क्षेत्रांची सूचना देतं. पाचवं म्हणजे sound grenade E alarm. Sound grenade E alarm हे इतरांना सावध करण्यासाठी आणि हल्लेखोरांना घाबरवण्यासाठी एक मोठा आवाज करतो, जे एक सुरक्षा साधन आहे. सहावं म्हणजे sound safe ladies. Sound safe ladies हे ॲप तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा तुमच्या नंबरवर कॉल करू शकतं. सातवं म्हणजे सेफ्टी टॉर्च. ही रिचार्जेबल सेफ्टी टॉर्च महिलांसाठी संपूर्ण गेम चेंजर आहे. या टॉर्चमध्ये छुप्या शॉक इफेक्टसह एक चमत्कार LED flashlight आहे. आठवं म्हणजे लिपस्टिक फ्लॅशलाईट. ही एक लिपस्टिकच्या आकाराची फ्लॅशलाईट आहे, जी तुमच्या खिशात किंवा पिशवीत सहजपणे बसते. त्यानंतर नववं म्हणजे gun spray पिस्तूल. गन स्प्रे पिस्तूल कायदेशीररित्या मान्यता प्राप्त आहे. हा अनोखा पेपर स्प्रे डोळ्यांना टार्गेट न करता कार्य करतो. त्यानंतर दहावं म्हणजे रिव्हॉल्वर. रिव्हॉल्वर एक लहान गॅरेज क्लिक सारखा आहे. ते दोनदा दाबल्यानंतर आपत्कालीन संपर्कांना एक SOS पाठवतो.